So now understand the basic role of angioplasty. Plasty ही जी गोष्ट आहे ना, नावात जसं आहे, अँजिओ म्हणजे रक्तवाहिनी, प्लास्टी म्हणजे प्लास्टर. मी रक्तवाहिनीला आतून प्लास्टर करतोय. प्लास्टी कशी करतात? एकदम सिम्पल, की माझी रक्तवाहिनी आहे, त्या रक्तवाहिनीत समजा इथे ब्लॉकेज होता. आता मी एक वायर घातली आणि ती वायर घालून त्या वायरला एक बलून चिकटवलेला होता आणि तो बलून मी फुगवला. फुगवल्या कारणाने मी काय केलं, त्या आतमध्ये चिकटलेला जो चरबीचा थर आहे, तो माल आहे, त्याला दाबत गेलो, दाबत गेलो, गेलो, गेलो आणि दाबून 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 माझी जी रक्तवाहिनी अशी होती त्या रक्तवाहिनीला बाहेरून टेंगूळ काढला. सो आता तो ब्लॉकेज आतमध्येच आहे, फक्त मी त्या रक्तवाहिनीला बाहेरून टेंगूळ काढला म्हणून तो आता माल तिकडे लपवून ठेवला आहे मी. So angioplasty is a short term solution, no doubt about it, but we are supposed to find out a long term solution also. कारण का अँजिओप्लास्टी कोणासाठी केली मी? ब्लॉकेजसाठी केली. ब्लॉकेज कोणामुळे झाले? तर माझ्या इनडिसिप्लिनमुळे झाले. मी इनडिसिप्लिन सुधारलं का?
नाही.
Question mark. So उत्तर काय, अँजिओप्लास्टी करतो का नाही करतो हे दुय्यम आहे. मी माझं डिसिप्लिन सुधारतो की नाही हे प्रथम आहे.